लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की सिद्धूने भावनासाठी बुके पाठवलेला असतो, परंतु भावना तो बुके माघारी देऊन टाकते आणि सिद्धूला खूप ओरडते. मग सिद्धूला याचं फार वाईट वाटतं आणि सिद्धू अशी शपथ घेतो की मी आजचा दिवस संपायच्या आत हे फूल भावनापर्यंत नक्कीच पोहोचवणार. भावना आनंदीला घेऊन मंदिरात आलेली असते. ती मंदिरात देवाकडे एक इच्छा मागते की माझे मित्र मिस्टर गाडे पाटील आहेत, त्यांच्या मनात जी मुलगी आहे तिला त्यांची होऊ दे, तिला तिच्या मनातल्या भावना कळू दे आणि मिस्टर गाडे पाटलांचं आणि त्या मुलीचं एकदाशी लग्न होऊ दे, अशी विश सिद्धू भावना देवाकडे करत असते. आनंदीसुद्धा तिथे असते. त्यानंतर आनंदी आणि भावना मंदिराच्या बाहेर येतात तर सिद्धू तिथेच गुलाबाचं फूल घेऊन आलेलाच असतो. आनंदी चपला आणायला म्हणून जाते असं म्हणून ती सिद्धूला जाऊन भेटते. ती सिद्धूला म्हणते की अंकल, तुम्ही हे फूल माझ्यासाठी आणलेत का? आणि सकाळी तुम्ही जो बुके पाठवला होता त्याच्यातलंच हे फूल आहे का? त्यावेळेस सिद्धू म्हणतो की हो, आपण या गोड मुलीलाच हे फूल देऊन टाकूया, भावनाला काय आपण फूल नंतर कधी पण देऊया. त्यानंतर आनंदी ते फूल घेते आणि भावनाईकडे जाते, भावनाईला मिठी मारते आणि तिला म्हणते की हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. भावना ते फूल पाहून खूप खुश होते आणि म्हणते की देवाने मला खूप छान गिफ्ट दिलेलं आहे आणि ते म्हणजे तुम्ही आहात आनंदी, तुम्हाला माझ्या आयुष्यात देवबाप्पानेच आणलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी खूप खुश आहे. इकडं आनंदी देवबाप्पाला एक विश करते आणि म्हणते की देवबाप्पा, तू नक्कीच भावना आईला आणि या सिद्धू काकाला एकत्र आण, त्यांचं लग्न होऊ दे, कारण हा सिद्धू काका खूप चांगला आहे, परंतु भावना आईला हे कळतच नाही आहे. काय आनंदीची ही छोटीशी इच्छा देवबाप्पा पूर्ण करणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.